नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी गौरी गणपती सणाच्या पावन अशा मुहूर्तावरती अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून पोस्ट हार्वेस्ट असेल, यील्ड बेस असेल, हा विमा दाखवायला सुरुवात झालेला होता. म्हणजे निधी उपलब्ध असूनसुद्धा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हा विमा शेतकऱ्यांना वितरित केला जात नव्हता. कंपनीच्या माध्यमातून राज्य शासनाचा हिस्सा बाकी आहे, तो हिस्सा आल्याच्या नंतर पीक विमा वाटप केला जाईल, म्हणजे अशी स्टेटमेंट केल्या जात होती. त्यामुळं बऱ्याच साऱ्या जिल्ह्यासाठी निधी उपलब्ध असताना सुद्धा विमा कंपनीच्या दिरंगाईमुळं शेतकऱ्यांना विमा वाटप केला जात नव्हता. आणि अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेला जिल्हा आणि मोठ्या प्रमाणात पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेला जिल्हा म्हणजे बुलढाणा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा पीक विमा प्रलंबित होता. यामध्ये रब्बी दोन हजार चोवीस, खरीप दोन हजार चोवीस, यामध्ये खरीप दोन हजार चोवीसचा विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करायला सुरुवात झालेली आहे. आजपासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम वर्ग करण्यात सुरुवात झालेली आहे. आज, उद्या आणि परवा दोन ते तीन दिवसात ही सर्व रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याचा यील्ड बेसचा पीक विमा मंजूर आहे असं दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांना मात्र राज्य शासनाचा हिस्सा कंपन्यांना येईपर्यंत हा विमा वितरित केला जाणार नाही. राज्य शासनाचा हिस्सा जेव्हा कंपन्यांना येईल तेव्हाच हा यील्ड बेसचा पीक विमा शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. आणि अशाच प्रकारची पीक विम्याची रक्कम बाकी आहे ती म्हणजे सोलापूर आणि नांदेड जिल्ह्याची. सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे क्लेम मंजूर असताना त्यांना ती रक्कम जमा करण्यात आलेली नाही, त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेली नव्हती. आशा आहे की बुलढाण्याबरोबरच आता सोलापूर आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनासुद्धा या पीक विम्याचे वाटपाची सुरुवात होईल. ही होती मित्रांनो महत्त्वपूर्ण अपडेट. दोन ते तीन दिवसानंतर हा पीक विमा जमा झाल्याच्या नंतर जर काही शेतकऱ्यांना पीक विमा आला नाही तर त्याबद्दल ते शेतकरी त्याचा पाठपुरावा करू शकतात. धन्यवाद.